या मूर्ख नालायक छपरी पोरांचं काय करायचं त्याआधी मित्रांनो पुढील व्हिडिओ बघा.
Boys are coming, tell them तुझ्या आईची गांड.
Just try chicken.
हा.
तुझ्या आईची
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका घटनेविषयी बोलणार आहोत जी सिंहगडावर घडली. तर काय झालं, सिंहगडावर एक परदेशी पर्यटक महाराजांचा इतिहास जाणून घेण्यासाठी, समजून घेण्यासाठी आला होता. तो गड फिरून बघत होता. तेवढ्यात त्याला तिथे काही मराठी पोरांनी अडवलं आणि ती पोरं होती संभाजीनगरची. मग त्या पोरांनी त्या पर्यटकाची मजा घ्यायला सुरू केली आणि त्याला अश्लील भाषेत खराब शिव्या द्यायला सांगितल्या. एका मागोमाग एक शिव्या त्याला द्यायला सांगत होती. त्याचा व्हिडिओ तुम्ही बघाच.
Boys are coming, tell them तुझ्या आईची गांड.
Just try chicken.
हा, गांड.
तुझ्या आईची गांड.
हा, तुझ्या आईची.
तुझ्या आईची गांड.
हा.
Okay. Tuja I chicken.
It means hi.
Please record this on YouTube, okay?
All right. Okay. Bye bye.
It means hello.
Tuja Tuja I chicken.
What's your YouTube channel name?
हा, it means hello.
तुझ्या आईची गांड.
Okay.
The meaning of is hello.
Luke the Explorer. Luke the Explorer.
Tell them.
Tu- Tuja Ijakand.
हा.
Okay. Uh, bullshit. <laughs> This doesn't mean. Okay, let's say. Let's say this to them. Hello. Ah. Tuja Ijakand. <laughs> What does that mean? Did I just tell him to like piss off or something? I'm joking.
Benchot speak benchot.
Hey, l- louder. Louder.
Louder.
<laughs> Bye bye, bro.
Bye bye.
<laughs> All right. I only know bad words.
Bhaiya, go go upside and say louder, louder, louder.
Bye bye. <laughs> Okay, louder, louder, louder. Pretty sure that means dickhead.
मित्रांनो, ही असली छपरी मानसिकतेची पोरं महाराजांच्या गडावर येण्याची तरी लायकीची आहेत का? महाराजांच्या गडावर यांचे पाय पडायला हवेत का? महाराजांचे विचार यांच्यात भरले असतील का? आता मित्रांनो तुम्हीच सांगा, अशा नालायक पोरांचं काय करायचं? आपल्या महाराजांच्या गडावर येऊन ही पोरं कसे विचार मांडत आहेत, काय आदर्श ठेवून जात आहेत? उद्या बाहेरचे लोक जेव्हा त्या पर्यटकाचा व्हिडिओ बघतील तेव्हा त्यांचे आपल्या मराठी माणसाविषयी काय विचार होतील? हे खरंच चांगलं नाही आणि सरकारने यांच्यावर योग्य ती कडक कारवाई करायला हवी, जेणेकरून इथून पुढे कोण असा नालायकपणा आपल्या पवित्र गडांवर करणार नाही. मित्रांनो, यावर तुमचे काय विचार असतील तर ते सुद्धा कमेंटच्या माध्यमातून मांडा. धन्यवाद. लवकरच भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.